मुरबाड शहरात काँक्रिटीकरण झाले, मात्र अजूनही मुरबाड नगरपंचायत प्रशासन यांनी अजूनही काही ठिकाणी गतिरोधक टाकले नाहीत. संत रोहिदास नगर, एकवीरा आई मंदिर, संत गोरोबा कुंभार नामफलक ते डॉक्टर नाना धर्माधिकारी तलाव या रस्त्यावर वेगाने जाणारी वाहने लहान मुलांसाठी घातक ठरू शकतात. यावर नियंत्रण व्हावे याकरिता तात्काळ गतिरोधक टाकावेत अशा मागण्या वारंवार नगरपंचायतीकडे येथील रहिवाशांनी करून देखील अजूनही यावर कोणतीही कारवाई झाली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी मुरबाड शहराध्यक्ष महेश जाधव यांनी व त्यांचे कार्यकर्ते एकनाथ कोळेकर, कल्पेश गायकवाड, रामचंद्र टंटोले, आकेश जाधव, गणेश खारे यांनी पुढाकार घेऊन मुरबाड नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना या भागात तात्काळ गतिरोधक टाकावेत यासाठी निवेदन दिले आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.